जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर ते आता mahavitaran विभागाकडे कन्व्हर्ट केलेले गेले आहे, फॉरवर्ड केलेले गेले आहे. तर या प्रोसेसमध्ये आता शेतकऱ्याला MKID ऐवजी MSID येत आहे, पण शेतकऱ्यांना हे समजत नाही की आता SMS आला आहे MSIDचा, तर यानंतरची प्रोसेस काय आहे किंवा काय करायचे आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम ज्यावेळेला आपल्याला MSID येतो तर त्याचा SMS कशा प्रकारे येतो, त्यानंतर पेमेंटचा SMS येतो का, तर पेमेंटचा SMS कशा प्रकारे येतो, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तो SMS देखील मी आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर काय प्रोसेस करायची पुढे आपल्याला SMS आल्याच्यानंतर, तर हे संपूर्ण मी आपल्याला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे MSIDचा SMS आपल्याला आला असेल. यामध्ये प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सौर कृषी पंपकरिता आपला अर्ज नोंदणीकृत क्रमांक जो आहे तर तो आपला MKID असणार आहे सुरुवातीचा. त्यानंतर आपला जो ॲप्लिकेशन नंबर आहे तर तो युजरनेम म्हणून होता, तर त्या अल्टरनेटिव्ह म्हणून आता MSID म्हणून देण्यात आलेला आहे, जो mahavitaran विभागाचा आहे. त्याचबरोबर पासवर्ड साधारण 1234 असेल किंवा जो आपल्याला SMS आलेला असेल तो, कारण प्रत्येक mahavitaran विभागातर्फे जो पासवर्ड आहे तर तो वेगवेगळा असू शकतो. तर त्यानंतर अर्जाची स्थिती बघण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे, तर त्याच प्रकारची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा मग आपण गुगलवरती जाऊन Agrotechnique सोलार असे सर्च करू शकता, जसे की आपण मागील व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, बघू शकता आपण अशा प्रकारे. तर त्यानंतर या वेबसाईटवरती याल, त्यामध्ये आपला ॲप्लिकेशन नंबर म्हणजे आपला MSID, त्यानंतर जो पासवर्ड आलेला असेल SMSमध्ये तो टाकून लॉग इन करायचा आहे. जर पासवर्ड धरत नसेल किंवा इनव्हॅलिड क्रेडेशन दाखवत असेल तर फॉरगेट पासवर्ड जो आहे ऑप्शन, तर त्या ठिकाणी क्लिक करा किंवा मग रिसेंट युजरनेम या ऑप्शनवरती क्लिक करा. पासवर्ड आणि युजरनेम आपल्या मोबाईल फोनवरती किंवा नंबरवरती येईल. तर आपला जो MSID असेल तो काळजीपूर्वक या ठिकाणी टाका. त्याचबरोबर आता ही स्थिती बघायची का बरं, तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जे ॲप्लिकेशन किंवा MSID आलेलं आहे तर यामध्ये बरेच सारे अर्ज जे आहेत तर ते रिजेक्ट होत आहे. आपला अर्ज त्या रेड झोनमध्ये तर नाही ना, त्यासाठी ही संपूर्ण माहिती बघायची. तर लॉग इन केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येईल. तर लॉग इन हे फक्त वेबसाईटवरच होत असते, तर ॲपमध्ये लॉग इन करायचे नाही सुरुवातीला ज्यावेळेला MSID येईल त्यावेळेला. तर MSID login केल्याच्यानंतर विनंती अर्ज मंजूर आणि अर्ज डाउनलोड करा अशाच प्रकारचे दोन ऑप्शन आहे, म्हणजे आपल्याला काही अडचण नाही. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना आता अडचण आहे तर त्यांना री-अपलोड डॉक्युमेंट या नावाच्या खाली तिसऱ्या नंबरचे ऑप्शन आहे जे की आत्ता दाखवले, तर त्या ठिकाणी अपलोड डॉक्युमेंट करायचे. तर त्यानंतर आपल्याला SMS येणार आहे साधारण 8-15 दिवसाच्या नंतर. प्रधानमंत्री घटक कुसुंब योजनेअंतर्गत आपल्या अर्जानुसार जो HP असेल आपल्याला पंपाचा सिलेक्ट केला त्यानुसार पेमेंट भरणं येणार आहे. तर तो पेमेंट भरणं जो आहे तर तो आता आपल्याला वेबसाईटवरती न करता ॲप्लिकेशनवर करायचा आहे. ॲप्लिकेशनची देखील लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याचबरोबर आपल्याला SMSमध्ये पण आलेली असेल. त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर आपल्याला लॉग इन करायचे आहे OTP वगैरे घेऊन, जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. पेमेंट करण्यासाठी थोडेसे बदल झालेले आहे मित्रांनो. मेडा बेनिफिशरी ज्या प्रकारे आपण लॉग इन करून कुसुम सोलार पंपाचे पेमेंट करत होतो त्याच पद्धतीने याचे देखील करायचे आहे, पण थोडासा चेंज आहे पेमेंटमध्ये, तर तो आपण नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशा प्रकारे ॲपमध्ये लॉग इन केल्याच्यानंतर सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आलेले असणार आहे आपल्याला. त्या आधी सेल्फ सर्वे करून घ्या, मग पेमेंटचे ऑप्शन येईल. पेमेंटचे ऑप्शन आले नाही तर उजव्या कोपऱ्यात बघू शकते एक रिफ्रेशचे ऑप्शन आहे, तर त्या ठिकाणी क्लिक करा. साधारण 180 सेकंदाचा टाईम या ठिकाणी घेतला जातो. त्यानंतर आपले ऑप्शन जे आहे तर ते अपडेट होते. तर मेक अ पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून आपलं जे सोलार पंपाचं पेमेंट आहे तर ते आपण करू शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. त्याचबरोबर जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ जो आहे तर तो शेअर करा, म्हणजे त्यांना देखील समजणार आहे की MSID आल्याच्या नंतर जी प्रोसेस आहे तर ती काय असणार आहे. कारण आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना सर्कल लाईनमनला भेटा, त्याचबरोबर पाण्याचा स्रोत नसल्यामुळे त्यांचे अर्ज डायरेक्ट रिजेक्ट किंवा बाद करण्यात येत आहे. री अपलोड डॉक्युमेंट करण्यासाठी काही शेतकऱ्यांना ऑप्शन येत आहे. ही संपूर्ण माहिती आपल्याला वेबसाईटवरतीच भेटणार आहे, त्यासाठी बघून घ्या लॉगिन करून. आणि जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओचे लेटेस्ट अपडेट जे आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला पोहोचवले जातात. धन्यवाद.